काही समाज माध्यमातून मी जे स्वतःला नेते समजतात अशा नेत्यांच्या काही बातम्या वाचल्या की DP रोडच्या संदर्भामध्ये त्यांना यश आलं, परंतु मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे, हे त्यांचं यश नसून ते हे हा जो राज्य सरकारनं काढलेला जी आर राज्य सरकार कट करू का? ते राज्य सरकारनं ठरवलेले एक धोरण असून ते धोरण संबंधित संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, हे फक्त धाराशिव शहरासाठी नाही. ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं, ते महायुतीचं सरकार आले असताना सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी महाराष्ट्रासाठी एक धोरण आखलं होतं. त्या धोरणामध्ये असे स्पष्ट नमूद केलेलं आहे की कुठलंही टेंडर प्रक्रिया ही अभाव जाता कामा नये, ते इस्टिमेट दराप्रमाणे झाली पाहिजे. आणि जरी तसं काही प्रक्रिया होत असेल तर नगरपालिकेमध्ये टेंडर प्रक्रिया अशी असते किंवा कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये की टेंडर प्रक्रियातलं कुठलंही टेंडर अभाव आलं तर निगोशिएट करायची परवानगी हे सन्माननीय मुख्याधिकाऱ्यांना असते. आणि जर मुख्याधिकाऱ्यांना जर त्यांना त्यामध्ये थोडंसं काय वाटत असेल तर मुख्याधिकारी हा राज्य सरकारचा सल्ल्यासाठी पाठवतं आणि आपल्या शहराचा प्रस्ताव DP रोडचा प्रस्ताव हा राज्य सरकारच्या सल्ल्यासाठी पाठवलेला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय की हा प्रस्ताव फक्त राज्य सरकार पाठवलाय, परंतु हे जे धोरण राज्य सरकारनं आखलेलं होतं हे आज आखलेलं नाही आणि फक्त धाराशिव शहरासाठी नाही आखलेलं, हे संबंधित महाराष्ट्रासाठी आखलेलं आहे. आणि या उलट मला एवढं सांगायचंय की यांना एवढीच काळजी होती, 7 मे 2019 साली एक टेंडर प्रक्रिया, बायोमायनिंगची टेंडर प्रक्रिया ह्या धाराशिव शहरामध्ये झाली. त्यावेळेस 17% भावानं बायोमायनिंगचं टेंडर देण्यात आलं. त्यावेळेस हे नगराध्यक्षांचाच होता, खासदार यांचेच होते, आमदार यांचेच होते, हे उबाठा गटाचे. हे त्यावेळेस का बोलले नाही, त्यावेळेस का आंदोलन केलं नाही यांनी? माझे स्पष्ट आरोप आहे यांच्यावर. मी यांच्यावर थोड्याच दिवसामध्ये सबंध पुराव्याशी सादर करणार आहे, सर प्रेस घेऊन दाखवणार आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय, धाराशिव शहरवासियांना राणाजी पाटील साहेब हे प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आपल्या शहरासाठी. दादांनी या 140 कोटी निधीसाठी रस्त्यासाठी ज्यावेळेस ते तुळजापूरचे आमदार असताना देखील धाराशिव शहरातल्या काही सुजाण नागरिकांनी विनंती केली दादांकडे, ह्या रस्त्याकडे इथं लोकांचे जीव चाललेत, याकडे लक्ष द्या. त्यावेळेस राणादादांनी पाठपुरावा करून सन्मान्य देवेंद्र भाऊकडे पाठपुरावा करून 140 कोटी रुपये उपलब्ध करून दिलेत. हे निधी कुठेही परत जाणार नाही. शहरवासियांना प्रामाणिकपणे सांगतो, हा निधीतला एक रुपया सुद्धा परत जाणार नाही. आणि हे निधीतलं प्रामाणिकपणे दादा स्वच्छ सुंदर शहर बनवण्यासाठी प्रयत्न करतायत. आमची त्यांना साथ आहे. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. येणाऱ्या नगरपालिकेला हे जनता, ही धाराशिव जनता उबाठा गटाला दाखवून देईल की काय परिस्थिती तुम्ही शहरासाठी केली? 256 कोटीचं तुम्ही टेंडर केलं भुयारी गटाचं, पुन्हा ह्या शहरवाशाला गरज नसताना टेंडर केलं तुम्ही. काय गरज होती धाराशिवचा? आपलं शहर हे उंचवट्यावरचं शहर आहे, एक थेंब आपल्या शहरामध्ये पाणी अडून राहत नाही, सगळं सगळं पाणी फ्लोनं निघून जातं. तरी गरज नसताना ही जनतेच्या माती मारलेली स्कीम ह्यांना ह्या रंगाबिलाला खाण्यासाठी, पैसे खाण्यासाठी जनतेच्या माती मारलेली आहे. आणि ह्यांचा एक हस्तक जो नगरपालिकेच्या मेन खुर्चीवर बसला होता तो मूग गळून गप्प आहे, आज शांत काय? माझा स्पष्ट आरोप आहे ह्यांचे, तुम्ही जाऊन बघा यांच्या शेतामध्ये स्टोअर चालू आहे, ह्याचं भाडं बघा किती येतं, काय येतं. हे कुणासाठी आहे? हे कुणासाठी मांडलंय सगळं? माझे स्पष्ट आरोप यांच्यावर आरोप आहे, हे यांच्या टक्केवारीसाठी आहे. आपल्या जिल्ह्यात ही पद्धत नव्हती टक्केवारीची. या भ्रष्ट विद्यापीठाच्या कुलगुरूंनी आणि सहकुलगुरूंनी ही पद्धत आणलेली आहे. यानंतर जनता यांना माफ करणार नाही आणि जे प्रामाणिक काम करतात त्या राणा जगजित पाटील तुळजापूरचे आमदार असून देखील जनतेच्या ह्याला प्रतिसाद देत, अडचणीला प्रतिसाद देत, अहो लोक मरायला लागले इथं, त्यावेळेस दादाकडे लोक गेले, तुम्ही तर लक्ष द्या ह्या शहरामध्ये. त्यावेळेस त्या लोकांनी दादाने ऐकलं आणि सबंध आराखडा 140 कोटी रुपयाचा आराखडा तयार केला आणि हे निधी मिळवून आणलेला आहे. हा निधी मी शहरवासियांना सांगतो कुठेही जाणार नाही. याचं काम चांगलं स्वच्छ सुंदर काम करून घेऊ आपण. शहर सुधारण्यासाठी राणा जगजित पाटील साहेब प्रयत्न करत आहेत, आपण त्यांना साथ देऊया. एवढंच बोलतो या ठिकाणी. धन्यवाद.